भाऊ, भिजू नका, एवढे लोक थांबले आहेत, मागून या लाईन बरोबर. आपलेच लोक आहेत, तुम्ही लाभार्थी हो, आपला त्रास झालेला आहे, तुम्ही निवडून
मी केलोय हा भाव नाही आहे, पण आजपर्यंत मी तुम्हाला मदतीचा हा देणारच आहे. आपल्या घरात पैसा कमी राहिला. आज पैसा आणून का शहराची पैसा आज
एक हात मदतीचा आधार घराला हा विषय आहे. मी माझ्या मतदारसंघातील मागच्या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जी कुटुंब उद्ध्वस्त झाली त्या कुटुंबियाला मदत करण्याचा एक आम्ही प्रयत्न क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि आमचे जे अभय भुतडा आमचे मित्र आहेत त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून हे आपण मदत देऊ इच्छितो दिलेली आहे. आज भेनडत महाराज औसेकर आणि बीबी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते चेक वाटप झालेले आहेत. साधारण 1275 कुटुंबांना आज चेक वाटप झालेले आहेत. पण आता बाधा हे वाढल्यामुळं त्यांची विनंती बाधेकरांची आणि त्या अनेक गावाची विनंती होती की तालुका म्हणून आम्हाला गृहीत धरा, मतदारसंघ न बघता, तर त्यांनाही आपण गृहीत धरलेलं आहे. साधारण एक 1.25 कोटी ते 1.35च्या आसपास ते मदत जाईल. त्यामुळे बाकीच्या ठिकाणी आणखीन आपण सगळ्यांना मदत करतोय, कुणीही वंचित राहणार नाही याची पूर्ण काळजी केलेली आहे. जसं की जीवितहानी झाली असेल तर आता तुम्ही बघितलं 2 चेक आपण दिले जीवितहानी झालेले, 4 लाख रुपये सरकारचे ते सरकार देईल आणि 4 लाख रुपये आपण NGOशी दिलेले आहेत. आता म्हैस गेलेले बघितलं आपण, त्याला 37,500 आपण दिलेले आहेत, सरकार 37,500 देणार आहे. आमचे पैसे आले, सरकारचे आणखी यायचे आहेत. गाय गेली असेल तर त्याला आपण 37,500 आपले दिलेले आहेत, सरकारचे आता त्यांना उद्या परवा मिळतील. शेळी गेली तर 4,000 आपण दिलेले आहेत, त्याला सरकारचे येतील. पण अशा पद्धतीने ते कुटुंब उभा राहायला पाहिजे. जी वस्तू गेली आहे, जी गेली आहे ती मिळाली पाहिजे, जेणेकरून प्रपंच चालला पाहिजे, शेती उभी राहिली पाहिजे. बैलाला बैल गेला म्हणून आपण दुसऱ्याला बैल दिला, बैलाला बैल दिला. आता तुम्ही बघितलं एका शेतकऱ्याची वीज पडून 2 बैल गेले, आपण त्या दोन्ही बैलाचे पैसे दिलेले आहेत. त्यामुळे सरकारचे पैसे आणि आपले पैसे या माध्यमातून खऱ्या अर्थात शेतकरी उभा राहील अशी मला खात्री.
महाराजांनी औषधच्या कारखान्याचं नाव बदलायला सांगितलं.
बदलायला सांगितलं नाही, बदलल्याबद्दल अभिनंदन केलेलं आहे. आपण ऑलरेडी बदललेलं आहे. मागच्या जीबीमध्ये ठराव झाला आपला आणि आपण किल्लारीचं नाव निकटस्थ केलेलं आहे.
राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे.
मला माहिती नाही दिलेलं, दिलं असेल मला माहिती नाही, माहिती नाही.
साहेब, आणखी एक प्रश्न आहे. साहेब, आपण आता बोलले, अक्षर बोलला की आपण आता इथून पुढे येणारी जी आपत्ती आहे, आपण एक मोठी घोषणा केली की.
ती घोषणा केलेली आहे. ती एक आता मी एक घोषणा केलेली आहे की जोपर्यंत मी आमदार असेल तोपर्यंत माझ्या जनतेला नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर जीवितहानी झाली असेल किंवा पशुहानी झाली असेल, सरकार जितकी मदत देईल तितकीच आमदार मदत देईल.